जालन्यामधील कुंभारी पिंपळगावमध्ये हल्ल्याच्या निषेधार्थ कडकडीत बंद पाळण्यात आलेले. यावेळेस व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून बाजारपेठेत शुकशुकाट पाहायला मिळतोय. धर्म विचारून हत्या होत असेल तर एकात्मतेला धोका आहे अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिलेली आहे. लातूरच्या उदगीर तालुक्यामध्ये भीमातांडा इथं दोन गटामध्ये राडा झाला. घटनेच्या ठिकाणी पोलीस असताना सुद्धा तुफान हाणामारी झाली. यामध्ये पाच ते सहा जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. यावेळेस हाणामारी कशामुळे झाली याचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. वाल्मिक कराडला जिल्हा रुग्णालयातून कारागृहात हलवलं गेलेलं आहे. त्याचं सिटी स्कॅन रिपोर्ट नॉर्मल आल्यानं त्याच्यावर कारागृहातच उपचार होणार आहेत. शनिवारी रात्री कराडची प्रकृती बिघडल्यानं त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल केलेलं. कराड हा सरपंच देशमुख हत्या प्रकरणातला सूत्रधार आहे. बीडच्या माजलगाव सावरगावमध्ये मेडिकलमध्ये चोरीची घटना घडलेली. ही चोरी करताना मोबाईलमध्ये घेतलेला व्हिडिओ समोर आलाय. तीन चोरट्यांनी गाडीतून येत शटर तोडून चोरी केलेली आहे. चोरट्यांनी एक लाखाचं साहित्य चोरून नेलंय. जिल्ह्यामध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं केलेलं आहे.